नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत फक्त लेस वापरून पान गळ्यावर सुंदर अशी डिझाईन. तर इथे 2.5 इंचाचा गळा घेतलेला आहे आणि गळा उंची 10 इंच घेतलेली आहे. आणि आता आपण बॉक्स तयार करून घेऊया. बॉक्स तयार करून तिथे पानाचा आकार देऊन गळा कट करून घेऊ. बघा, आपला गळा कट करून तयार झालेला आहे. तर इथे आपण अस्तर जोडून घेऊयात. अस्तर जोडताना अगोदर कमरेच्या साईडने शिलाई मारून घेऊयात. पाव इंचाची मार्जिन ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. कमरेच्या साईडने शिलाई मारून झाल्यावर इथे शोल्डरच्या तिथे टाचपिन लावून घेते, जेणेकरून कपडा घसरणार नाही व गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. तर आता आपण गळ्याला टीप मारून घेऊयात. तर इथे पाव इंचाची मार्जिन सोडून एकसारखी शिलाई मारून घेते. गळ्याचा जसा आकार आहे तशी शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. आता एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे. कट मारताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची. आणि आता कपडा पलटून घ्यायचा आहे. पलटून घेऊन इथे दाब शिलाई मारून घेते. दाब शिलाई मारताना अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची.
अगदी हळुवारपणे गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा, आपला फिनिशिंग सहित गळा तयार झालेला आहे. आता कमरेच्या साईडने टीप मारून घेऊयात. कमरेच्या साईडने टीप मारून घेताना अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आणि कपड्याला मध्ये कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची. आता साईडने अस्तर फिटिंग करून घेते आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. आता दुसऱ्या साईडने पण शिलाई मारून घ्यायची. कपड्याला कुठेही मध्ये झोळ येऊ द्यायचा नाही, कारण ब्लाऊजला फिनिशिंग खूप महत्त्वाची असते. आता मागच्या साईडचे टक्स मारून घेऊयात. इथे 4 इंचचा टक्स मारून घेते. शोल्डरचं सेंटर पॉइंट घेऊन आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे आणि आता लेस लावून घ्यायची. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता लेसला डबल टिप देऊन घ्यायची आहे. प्रत्येक लेस लावताना डबल टिप देऊन घ्यायचे, जेणेकरून लेस व्यवस्थित बसेल आणि ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येईल.
बघा, लेस लावून तयार झालेली आहे. इथे आपल्याला बो लावून घ्यायचा आहे. इथे बो मी अगोदरच तयार करून ठेवलेला आहे. इथे तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनचे फुलंही तयार करून लावू शकता. फक्त 10 रुपयाच्या लेसमध्ये आपली सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. बोला दोन्ही साईडने शिलाई मारून घेते. इथे एक्स्ट्राचे काही दोरे आहेत ते कट करून घेते.